तुमचं स्वागत आहे. एक विद्यार्थी जॉईन झालेला आहे ऑलरेडी. ठीक आहे, क्विज थोड्याच वेळासाठी राहणार आहे, त्यामुळे मी थोडं वेट करतोय. चला, विद्यार्थी जॉईन होत आहेत. यस, इतिहासाची क्विज आपण घेत आहोत, पहिल्या चॅप्टरवरती आहे. ठीक आहे, जे विद्यार्थी जॉईन झाले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव कमेंट करा. लगेच क्विज चालू होणार आहे. दोन विद्यार्थी जॉईन आहेत. दोन्ही विद्यार्थ्याचं RK coaching क्लासेसमध्ये पुन्हा एकदा स्वागत. Samiksha, okay, welcome Samiksha. फक्त एक मिनिट वेट करणार आहोत आपण विद्यार्थ्यांचा. जेवढे विद्यार्थी जॉईन झाले लगेच आपण क्विज चालू करू. तीन विद्यार्थी जॉईन झालेत. एक सेकंड, टायमर ऑन. कांबळे अपेक्षा जॉईन झालेले आहेत. ओके, मी टायमर ऑन करतोय, वेट. तुम्हाला एक मिनिटाचा वेळ दिला जाईल. ओके, टायमर ऑन झालेला आहे. एक मिनिटाच्या वेळेमध्येच उत्तर द्यायचं आहे आपल्याला. तुमच्या स्क्रीनवरती टायमर दिसत आहे आणि लगेच तुमचा पहिल्या प्रश्नासाठी वेळ सुरू होणार आहे. पहा, आपण चालू करत आहोत आपल्या क्लासला आणि पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती. हा प्रश्न पहिला आहे, आधुनिक इतिहास लेखनाचा जनक डॅश डॅश यास म्हणतात. त्यासाठी ऑप्शन Voltaire, number B Rene Descartes, number C Leopold Ranke आणि नंबर डी कार्ल मार्क्स. तुमची वेळ सुरू होते आत्ता. 1 मिनिट वेळ सुरू झालेली आहे. उत्तर द्यायचं आहे. प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती आहे. ज्या विद्यार्थ्याला उत्तर येतं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर कमेंट करायचं आहे. 45 सेकंद. स्क्रीन व्यवस्थित दिसत आहे. आधुनिक इतिहास लेखनाचा जनक डॅश डॅश यास म्हणतात. 30 सेकंद राहिलेले आहेत आपल्याकडे. फास्ट. आणखीन कुठल्याही विद्यार्थ्याचं उत्तर आलेलं नाही. यस. 5, 4, 3, 2, 1. तुमची वेळ संपलेली आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे वॉल्टियर. ठीक आहे, वॉल्टियर हे या प्रश्नाचं उत्तर आहे आणि वॉल्टियर हा आधुनिक इतिहास लेखनाचा जनक म्हणून ओळखला जातो. ठीक आहे, पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर तुमच्यासाठी. हा प्रश्न क्रमांक 2. डॅश डॅशच्या मते कोणत्याही घटनेचा अर्थ लावण्यासाठी तिची वर्गवारी विरोधी प्रकारात करावी लागते. प्रश्न वाचलेला आहे. पर्याय क्रमांक 1 रेने देकार्त, पर्याय क्रमांक 2 वॉल्टेअरच्या मते, पर्याय क्रमांक 3 फ्रेडरिक हेगेलच्या मते आणि पर्याय क्रमांक 4 कार्ल मार्क्सच्या मते. तुमची वेळ सुरू होते आता. ज्या विद्यार्थ्याला याचं उत्तर येतं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. प्रतीक्षा जाधव, तुम्ही कोणत्या प्रश्नासाठी कमेंट केलेले आहात? क्वेश्चन नंबर मेन्शन करा, कारण बऱ्याच जणांची चॅटिंग मागे पुढे झालेली आहे. म्हणजे अजित, चला लवकर कमेंट करा. अजित जाधव यांचं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक ए. 32 सेकंद वेळ आहे तुमच्याकडे. वेळ संपत येत आहे, चला लवकर कमेंट करा. फक्त एका विद्यार्थ्याचं उत्तर आलेलं आपला पर्याय क्रमांक ए.
फक्त फक्त आणि फक्त 10 सेकंद राहिले आहेत आपल्याकडे. 5 विद्यार्थी आहेत, पाचही विद्यार्थ्याचा पर्याय क्रमांक 2 म्हणतात हे. ठीक आहे, चला आपण लगेच बघणार आहोत उत्तर काय असणार आहे ते. वेळ संपलेली आहे. ठीक आहे, मी म्हटलं क्वेश्चन नंबर मेन्शन करा, तुम्ही कोणत्या क्वेश्चनचा आन्सर देताय. जसं की एक्झाम्पल पहा, तुम्हाला ते एक टाईप होऊन येत आहे, त्या प्रकारे तुम्हाला टाईप करायचं आहे. जसं की मी हां क्वेश्चन नंबर 2 त्याचं आन्सर समजा ए असेल तर ए असं तुम्ही कमेंट करू शकता, तुम्हाला आत्ता जे कमेंटमध्ये दिसते त्या प्रकारे. ठीक आहे, चला तर या प्रश्नाचं उत्तर क्वेश्चन नंबर दुसऱ्याचं उत्तर आपण चेक करत आहोत आणि त्याचं उत्तर आहे तुमच्या स्क्रीनवरती फ्रेडरिक हेगेल, पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी हे उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे पर्याय क्रमांक सी हे उत्तर आणखीन कुठल्याही विद्यार्थ्याने दिलेलं नाही. ठीक आहे, चला तर आता यानंतर प्रश्न तिसरा तुमच्या स्क्रीनवरती. हा प्रश्न तिसरा, आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ डॅश डॅश यांनी लिहिला. आर्किओलॉजी ऑफ नॉलेज हा ग्रंथ डॅश डॅश यांनी लिहिला. पर्याय क्रमांक 1 कार्ल मार्क्स, पर्याय क्रमांक 2 मायकेल फुको, पर्याय क्रमांक 3 लुसिया फेवर आणि पर्याय क्रमांक 4 आहे वॉल्टेअर. ठीक आहे, तुमची वेळ सुरू होत आहे आता. रत्नाकर केंद्रे 2. ठीक आहे, संस्कृत तुम्ही 2 उत्तर देताय, पण क्वेश्चन नंबर मेन्शन करा. जसं की प्रतीक्षा अजित यांनी उत्तर दिलं, क्वेश्चन नंबर 2चं बी हे उत्तर दिलेलं आहे त्यांनी. ठीक आहे, तुम्हाला उत्तर लगेच कळून जात आहे, त्यामुळे मी परत परत क्वेश्चन रिपीट करत नाही आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 3 साठी उत्तर द्यायचे आपल्याला. Question number 3, archaeology of knowledge हा ग्रंथ डॅश डॅश यांनी लिहिला. 30 सेकंद वेळ आहे आपल्याकडे. पर्याय क्रमांक 1 कार्ल मार्क्स, पर्याय क्रमांक बी मायकेल फुको, पर्याय क्रमांक 3 लुसिया फेवर आणि पर्याय क्रमांक 4 वॉल्टेअर. फक्त आणि फक्त 15 सेकंद वेळ आहे आपल्याकडे. 6 विद्यार्थी जॉईन झाले, 6ही विद्यार्थ्यांचं RK coaching क्लासेसमध्ये स्वागत. ठीक आहे, उत्तर देण्याचा प्रयत्न करा. ओके, हा धडा झालेला नाही असं म्हणतात, हा पहिला चॅप्टर आहे. ठीक आहे, ओके, काही हरकत नाही, धडा झालेला नाही तरी आज क्वेश्चन समजून घ्या. हा आपण नवीन पॅटर्न फॉलो करत आहे. मी आजच हा क्वीज तयार केलेला आहे. अशी क्वीज आपले डेली होतील. अगोदर मी तुम्हाला धडा वाचायला सांगेन आणि त्याच धड्यावर आपले काय होतील इथून पुढं क्वेश्चन आन्सर होतील. आज जरी समजा तुम्हाला आन्सर नाही आले तर काही त्याच्यामध्ये डाऊट नाही, कारण तुम्हाला धडा झाला नाही तर ते तुम्हाला येणार पण नाही. चला ठीक आहे, क्वेश्चन नंबर 3चं उत्तर बी असं दिलेलं आहे. कांबळे अपेक्षा आणि रत्नाकर म्हणजे संस्कृती केंद्रे यांनी क्वेश्चन नंबर 3चं बी असं उत्तर दिलं आहे. आपण आन्सर चेक करत आहोत आणि उत्तर बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. Okay, congratulation. प्रश्न तिसरा तुमच्या स्क्रीनवर, सॉरी प्रश्न चौथा तुमच्या स्क्रीनवरती. हा प्रश्न चौथा आहे, डॅश डॅश ज्ञानशाखांमध्ये उपलब्ध ज्ञानांची सत्यता पडताळून पाहण्यासाठी प्रायोगिक पद्धती आणि प्रत्यक्ष निरीक्षण यांचा अवलंब केला जातो. पहा, मी प्रश्न पुन्हा रीड करतोय. डॅश डॅश ज्ञानशाखांमध्ये म्हणजे अशी कोणती शाखा आहे, उपलब्ध ज्ञानांची सत्यता पडताळून पाहण्यासाठी प्रायोगिक पद्धती आणि प्रत्यक्ष निरीक्षण यांचा अवलंब केला जातो. यासाठी क्वेश्चन नंबर 4 साठी पर्याय आहेत. पर्याय नंबर 1 वैज्ञानिक शाखा, पर्याय क्रमांक बी कला शाखा, पर्याय क्रमांक सी वाणिज्य शाखा आणि पर्याय क्रमांक 4 यापैकी कोणतेही नाही. तुमची वेळ सुरू होते आता. क्वेश्चन नंबर 4 साठी आन्सर द्यायची आपल्याला फास्ट. तुमच्यासाठी 1 मिनिट वेळ आहे. खरं तर वेळ खूप कमी द्यायला हवा होता, परंतु आपण 1 मिनिट वेळ दिलेला आहे. चला, क्वेश्चन नंबर 4 साठी आन्सर. क्वेश्चन नंबर 2 साठी बी. ओके, क्लास लवकर जॉईन करत जा म्हटलेत म्हणजे तुम्हाला माझ्यासोबत आन्सर देता येईल. बरेच विद्यार्थी मागे पडलेले आहेत. चला, क्वेश्चन नंबर 4चं 4 असं संस्कृती केंद्र यांचं उत्तर आला, वेळेच्या अगोदर उत्तर आला. क्वेश्चन नंबर 4 याचं डी उत्तर आहे असं म्हणणं आहे त्यांचं, संस्कृती केंद्र यांचं. 7 सेकंद 6 सेकंद राहिलेत आपल्याकडे आणि आपली वेळ संपलेली आहे. ठीक आहे, आता स्क्रीनवरती लगेच तुम्हाला आन्सर दिसून येईल आणि या प्रश्नाचं उत्तर आहे वैज्ञानिक शाखा. पहा, प्रश्न समजून घ्या. कोणत्या सत्य पडताळून पाहण्यासाठी प्रायोगिक पद्धती म्हणजे प्रयोग केले जातात आणि स्वतः प्रत्यक्ष निरीक्षण केलं जातं. असं कुठे केलं जातं तर आपल्या विज्ञानमध्ये केलं जातं, म्हणून वैज्ञानिक शाखेमध्ये हा सर्व गोष्टींचा अवलंब केला जातो. यानंतर पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर, प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 5 आहे तुमच्या स्क्रीनवरती. काय आहे पहा, इतिहास तज्ज्ञ डॅश डॅश संदर्भाच्या तैलनिक विश्लेषणाच्या आधारे दस्तऐवजातील माहितीच्या विश्वासार्हतेची पडताळणी करू शकतात. इतिहास तज्ज्ञ डॅश डॅश संदर्भाच्या तैलनिक विश्लेषणाच्या आधारे दस्तऐवजातील माहितीच्या विश्वासार्हतेची पडताळणी करू शकतात. ठीक आहे, थोडं इतिहासाची लँग्वेज जास्त आहे, काही प्रॉब्लेम नाही. मी ह्याच्यासाठी क्वेश्चन घेतो इतिहासाचे, त्याचं रिझन असं की सतत तुमच्या डोळ्याखालून ते प्रश्न जावेत. तुम्ही घरी जरी कधी बसला तर तुम्ही हे फॉलो करू शकता. ह्या नोट्स मी टेलिग्राम चॅनलवरती टाकत आहे असं म्हटलं होतं मी. क्वेश्चन नंबर 4चं ए असं उत्तर दिलेलं आहे अजित जाधव यांनी. बरोबर उत्तर आहे, अगदी बरोबर उत्तर आहे बेटा. ठीक आहे, तर पहा याचे ऑप्शन्स तुम्हाला खाली दिसतील आणि ऑप्शन्स काय आहेत पहा.
पर्याय क्रमांक 1 ऐतिहासिक, पर्याय क्रमांक 2 भौगोलिक, पर्याय क्रमांक 3 वैज्ञानिक आणि पर्याय क्रमांक 4 प्रादेशिक. वेळ संपलेली आहे आपली, वेळ सॉरी सुरूच केली नव्हती, वेळ सुरू झाली तुमची आत्ता आणि तुम्हाला क्वेश्चन नंबर 5 साठीचं आन्सर द्यायचं आहे. क्वेश्चन नंबर 3चं बी आन्सर आहे काकडे. फास्ट क्विज सुरू आहे आणि तुम्हाला लगेच उत्तर द्यायचं आहे. 27 सेकंद आहेत आपल्याकडे. 25, 24, फास्ट, 21. ठीक आहे, 5 विद्यार्थी जॉईन आहेत, 5ही विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करा. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओला लाईक करत जा. संस्कृती केंद्र यांचं उत्तर आहे. 5वा प्रश्नाचं उत्तर त्यांनी पर्याय क्रमांक ए दिलेला आहे. वेळ आपली संपलेली आहे. लगेच मी तुमचा जो आन्सर आहे तो डिस्प्ले करणार आहे आणि त्याचा आन्सर आहे पर्याय क्रमांक ए. उत्तर अगदी बरोबर आहे. संस्कृती केंद्र, कॉंग्रॅच्युलेशन, तुमचं उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती प्रश्न क्रमांक 6. प्रश्न क्रमांक 6 पहा. ऐतिहासिक घटनांच्या लिखित नोंदी करण्याच्या परंपरेची सुरुवात डॅश डॅशतील सुमेर संस्कृतीमध्ये झाली. प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. ऐतिहासिक घटनांच्या लिखित नोंदी करण्याच्या परंपरेची सुरुवात डॅश डॅशतील सुमेर संस्कृतीमध्ये झाली. याचे पर्याय, पर्याय क्रमांक 1 मेसोपोटेमिया, पर्याय क्रमांक 2 ग्रीक, पर्याय क्रमांक 3 फ्रान्स आणि पर्याय क्रमांक 4 हडप्पा. बघा, कोणत्या संस्कृतीमध्ये हे ऐतिहासिक घटनाच्या लिखित नोंदी करण्याची सुरुवात झालेली आहे? कोणत्या संस्कृतीमध्ये, कोणत्या देशामधल्या थोडक्यात, ठीक आहे, हा जो एरिया आहे किंवा कोणत्या संस्कृतीमध्ये इतिहासाची नोंद करण्याची सुरुवात झाली. क्वेश्चन नंबर 6 आन्सर द्यायचे तुम्हाला. फास्ट, तुमची वेळ सुरू होते आता. प्रतीक्षा जाधव यांनी क्वेश्चन नंबर 5 साठी ए उत्तर दिलेलं आहे, म्हणजे अजित जाधव, उत्तर अगदी बरोबर आहे बाळा तुमचं. ठीक आहे, व्हेरी गुड. यानंतर क्वेश्चन नंबर 6 चालू आहे. क्वेश्चन नंबर 6 साठी आन्सर द्यायचे तुम्हाला. सातही विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक नक्की करायचं आहे. चला, 27, 25, क्वेश्चन नंबर 6. क्वेश्चन नंबर 6 साठी तुम्हाला उत्तर द्यायचं आहे.
तुमची वेळ संपली आता. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मेसोपोटेमिया येथे सुमेर ही संस्कृती आहे. ठीक आहे, या संस्कृतीमध्ये ऐतिहासिक घटनांच्या लिखित नोंदी करण्याच्या परंपरेची सुरुवात इथून झालेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती प्रश्न क्रमांक 7 आणि प्रश्न आहे प्राचीन शिलालेख सध्या डॅश डॅश मधील लुव्र या जगप्रसिद्ध संग्रहालयात ठेवलेला आहे. प्राचीन शिलालेख पहा हा कुठे आहे आणि डॅश डॅश मधील लुव्र या जगप्रसिद्ध संग्रहालयात ठेवलेला आहे. पहा, पर्याय क्रमांक 1 इंग्लंड, पर्याय क्रमांक 2 इटली, पर्याय क्रमांक 3 फ्रान्स आणि पर्याय क्रमांक 4 रोम. एवढ्यापैकी कोणत्या ठिकाणी हा शिलालेख ठेवलेला आहे याचं कमेंटमध्ये उत्तर कमेंट करा फास्ट. चला, इनडायरेक्टली माझ्या हातून इथे क्लिक झालेला आहे आणि त्याच्यामुळं ऑलरेडी तुम्हाला उत्तर शो झालेलं आहे. फ्रान्स हे उत्तर आहे. ठीक आहे, तर यानंतर पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती लगेच दिसणार आहे आणि पुढचा प्रश्न आहे तो हा पहा. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 8वा, मानवजातीने डॅश डॅश केलेल्या कृतीच्या आधारे मानवजातीच्या वाटचालीचा वेध इतिहासात घेतला गेला. ठीक आहे, मानवजातीने डॅश डॅश केलेल्या कृतीच्या कोणत्या केलेल्या कृतीच्या द्वारे आधारे मानवजातीच्या वाटचालीचा वेध इतिहासात घेतला गेला. याचा पर्याय क्रमांक 1 आहे वर्तमानात केलेल्या कृती, पर्याय क्रमांक 2 भूतकाळात केलेल्या कृती, पर्याय क्रमांक 3 भविष्यकाळात केलेल्या कृती आणि पर्याय क्रमांक 4 यापैकी नाही. याचं उत्तर तुम्हाला शोधायचं आहे. तुमची वेळ सुरू होते आता. फास्ट. सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करून घ्या. या सर्व PDF मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर पाठवणार आहे. टेलिग्राम डाउनलोड करून घ्या, असं मी अगोदरही सांगितलेलं आहे. टेलिग्रामचं एक लिंकसुद्धा तुम्हाला ग्रुपवरती पाठवलेली आहे, ती लिंक तुम्ही जॉईन करू शकता. चला, पर्याय क्रमांक 8 साठी उत्तर अपेक्षित आहे आता. मीरा त्रिपती यांचं 7 साठी उत्तर आलेलं होतं 3. ओके, व्हेरी गुड बेटा. रत्नाकर केंद्रे म्हणजे संस्कृती केंद्रे यांचं उत्तर आलेलं आहे 8 साठी 2 हे उत्तर आलेलं आहे. भूतकाळातील केलेल्या कृतीच्या आधारे मानवजातीच्या वाटचालीचा वेध घेतलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, बाकीच्या विद्यार्थ्यांचा आपण आन्सरसाठी वेट करत. उत्तर बरोबर आहे का चुकीचं हे लगेच तुम्हाला स्क्रीनवरती समजून जाईल, त्यामुळे तुम्हाला थोडा वेट करायचा आहे. संस्कृती केंद्रे व्हेरी गुड, तुम्ही वेळेच्या अगोदर उत्तर दिलेलं आहे. 6 सेकंद वेळ आहे. 5, 4, 3, 2, 1 वेळ संपलेली आहे आणि तुमच्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 हे उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे, कॉंग्रॅच्युलेशन संस्कृती. यानंतर पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती प्रश्न 9वा. प्रश्न 9वा आहे, हिस्ट्री हा शब्द डॅश डॅश या इतिहासकाराने सर्वप्रथम वापरला. प्रश्न व्यवस्थित वाचून घ्या. हिस्ट्री हा शब्द डॅश डॅश या इतिहासकाराने सर्वप्रथम वापरला. पर्याय क्रमांक 1 आहे हिरोडोट्स, पर्याय क्रमांक बी आहे रेने देकार्त, पर्याय क्रमांक सी आहे व्हॉल्टेअर, पर्याय क्रमांक डी आहे कार्ल मार्क्स. तुमच्याकडे वेळ सुरू होते आता. प्रतीक्षा जाधव यांनी क्वेश्चन नंबर 8चं बी असं उत्तर दिलं, उत्तर अगदी बरोबर आहे. अजित जाधव तुमचं उत्तर अगदी बरोबर आहे आणि क्वेश्चन नंबर 8चं बी हे उत्तर ठीक आहे. परंतु आता क्वेश्चन नंबर 9 तुमच्या स्क्रीनवरती चालू आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. हिस्ट्री हा शब्द सर्वप्रथम कोणत्या इतिहासकाराने वापरलेला आहे? पर्याय क्रमांक 1 हिरोडोटस, त्यानंतर पर्याय क्रमांक 2 रेने देकार्त, पर्याय क्रमांक 3 व्होल्टियर आणि पर्याय क्रमांक 4 कार्ल मार्क्स. रत्नाकर संस्कृती केंद्र यांनी उत्तर दिले आहे पर्याय क्रमांक 2 रेने देकार्त. आपण उत्तर कन्फर्म करणार आहोत, परंतु त्या अगोदर थोडं वेट करावं लागेल कारण वेळ आणखीन चालू आहे. 23 सेकंद आपल्याकडे आहेत. बाकीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण थोडासा वेट करू. पर्याय क्रमांक 9चं उत्तर कमॉन तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. 5 सेकंद वेळ राहिलेली आपल्याकडे आणि तुमची वेळ संपली आता. या प्रश्नाचं उत्तर लगेच तुम्हाला स्क्रीनवरती शो होत आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे हिरोडोट्स. हिरोडोट्स या शास्त्रज्ञाने सर्वप्रथम हिस्ट्री या शब्दाचा उल्लेख केलेला आहे. यानंतर पुढील क्वेश्चन तुमच्यासाठी तुमच्या स्क्रीनवरती क्वेश्चन नंबर 10. इसवी सन कांबळे अपेक्षा यांचं पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे, व्हेरी गुड बेटा. इसवी सन डॅश डॅशमध्ये जर्मनीमधील गॉन्टिगेन विद्यापीठाची स्थापना झाली. बघा, कोणत्या इसवी सनमध्ये जर्मनीतील गॉन्टिगेन या विद्यापीठाची स्थापना झालेली आहे आणि यासाठी ऑप्शन आहेत पर्याय क्रमांक 1 1737, पर्याय क्रमांक 2 1637, पर्याय क्रमांक 3 1537 आणि पर्याय क्रमांक 4 1437. चला लवकर पर्याय या दहाव्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे की डॅश डॅशमध्ये जर्मनीमधील गॉन्टिगेन विद्यापीठाची स्थापना झाली. पर्याय क्रमांक 1 1737, 2 1637, 3 1557 37 आणि 4 1437. पहा, जर विद्यार्थी कोणी नवीन असेल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या विद्यार्थ्यांना आणखी माहिती नाही किंवा जे लाईव्ह लेक्चरच्या नंतर व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तसंच शेअरसुद्धा करायचं आहे आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या. या प्रश्नाचं उत्तर वेळ सुरू केलेली नव्हती, ठीक आहे, मी वेळ सुरू करणार नाही, आता तुमचा वेट करत आहे आणि आपण हा क्वेश्चन झाल्यानंतर थांबणार आहोत. ठीक आहे, आणि याचं उत्तर आहे तुमच्या स्क्रीनवरती आणि ते उत्तर आहे, चला ठीक आहे, पर्याय क्रमांक 10 साठी कुणाचं उत्तर आले का? आणखीन कुणाचंच उत्तर आलं नाही आणि याचं उत्तर तुमच्या स्क्रीनवरती लगेच दिसणार आहे आणि उत्तर आहे 1737 हे उत्तर बरोबर उत्तर आहे. क्विज इथे संपलेला आहे. मी आज पहिल्यांदा हे क्विज तयार केलेलं असल्यामुळे याच्यासाठी खूप वेळ गेलेला आहे, 3 ते 4 तास लागलेले आहेत. ठीक आहे, खूप मेहनतीने हा क्विज बनवलेला होता. उद्यापासून एवढा वेळ लागणार नाही, एखादी तास तरी लागेल क्विज बनवण्यासाठी, परंतु हा पहिला दिवस असल्यामुळे जास्त वेळ गेला. तर पहा, सर्व विद्यार्थ्यांनी दररोज क्विजसाठी जॉईन व्हायचं आहे आणि आता आपण इथे थांबणार आहोत. सर्वांना गुड नाईट, बाय. त्यानंतर 1737 संस्कृती केंद्रे उत्तर अगदी बरोबर आहे. ठीक आहे, इथे आपण थांबणार आहोत. व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे मी हे PDF सर्व पाठवत आहे जेणेकरून तुम्हाला ते नंतर आन्सर्स त्याचे पाहता येतील. ठीक आहे, चला तर आपण इथे थांबू. Good night, bye. सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करा, आणखीन सर्वांनी व्हिडिओला लाईक केलेलं नाही.